हा पाचव्या नंबरचा चॅप्टर आहे तुमचा लिंग. आता आपण पाहत आहोत स्कॉलरशिपमध्ये असलेला हा पाचव्या नंबरचा घटक मराठी विभागातील, तो आहे लिंग. तर थोडक्यात आणि सोप्या भाषेमध्ये समजण्यासारखं म्हणजे बघा, अगोदर बघूया की लिंगाचे प्रकार है ना. लिंगाचे काय प्रकार तुम्ही नंतर लिहून घ्या, अगोदर समजून घ्या. लिंगाचे प्रकार, तर लिंगाचे दोन प्रकार आहेत, एक आहे स्त्रीलिंग, दुसरा आहे पुल्लिंग, है ना. आणि मराठीचा जर विचार केला तर मग स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसलिंग, म्हणजे अभ्यासाचा आपल्या व्याकरणाचा जर विचार केला तर है ना, तर मग आपल्याला अभ्यासाला कसे आहेत, तिन्ही लिंग आहेत, स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसलिंग. नंबर एक पहिला आहे पुल्लिंग, दुसरा आहे स्त्रीलिंग आणि तिसरा काय आहे नपुसलिंग, नपुसक लिंग. असे तीन प्रकार लिंगाचे आपण सांगणार किंवा सांगू शकतो. ज्या शब्दाच्या उच्चारणावरून, ज्या शब्दाला वाचलं असता आपल्याला असं लक्षात येतं की तो पुल्लिंगी शब्द असू शकतो किंवा आहे, ज्या शब्दाच्या वाचनावरून आपल्याला स्त्रीलिंग असा तो शब्द जाणवतो आणि ज्या शब्दाच्या वाचनावरून कोणत्याच प्रकारचं लिंग जाणवत नाही म्हणजे तो नपुसलिंग आहे असं समजून घ्यायचं. जसं की बघा, तो मुलगा, मी जर म्हटलं तो मुलगा, मग तो म्हटलेला आहे आणि नंतर मुलगाही नाव लावलं. जर जर समजा मुलगा हा शब्द जो आहे लावलाच नाही आपण, फक्त म्हटलं तो, मग हा जो सर्वनाम आहे तो पण काय सांगतो की तो म्हणजे कसा असायला पाहिजे, पुल्लिंगच असायला पाहिजे, राईट. जर आपण ती म्हटलं तर मग कशामध्ये जाणार, ते स्त्रीलिंगमध्ये जाणार.
स्त्रीलिंग.
आणि मग नपुसलिंग असेल तर है ना, जर समजा असं आपल्याला दाखवायचं ते फुलं पडलेले आहेत ते है ना, मग ते काय म्हणायचं ते, हां, मग तो पण नाही आणि ती पण नाही, ते म्हणजे स्त्रीलिंगही नाही आणि पुल्लिंगही नाही, तर वेगळं म्हणजे नपुसलिंग. कळलं ना तुम्हाला? मग जसं की ती मुलगी, तर ते मुले किंवा फुले काहीतरी है ना, ते मुले, ते फुलं, ते फुले वगैरे. अशा प्रकारे आपण त्याला समजून घेऊ शकतो. प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची व्याख्याच बनवायची काही गरज नाही एवढं. तुम्हाला जर उदाहरणावरून जरी समजलं तर तुम्ही समजून सांगू शकता स्वतःवरनं त्याची व्याख्या अशी होते म्हणून. आता पहा काय व्याख्या होईल. ज्या शब्दाच्या वाचण्यावरून त्या शब्दाचा पुल्लिंग अथवा त्याचा स्त्रीलिंग तथा नपुसलिंग असा समजतो, असा अर्थ समजतो, म्हणजेच त्याला लिंग असं म्हणायचं, है ना. सोपं आहे, एवढं काय अवघड नाही. बघा, ज्या नामावरून, हे नाम आहे, नाम म्हणजे नाव, हां, ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो तो पुल्लिंग आहे. ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो तो स्त्रीलिंग आहे. आणि ज्या नामावरून नपुसलिंगाचा बोध होतो तर तो नपुसलिंग आहे. म्हणजे स्त्रीलिंगचाही बोध होत नाही, पुल्लिंगचाही बोध होत नाही, म्हणजेच नपुसलिंग असायला पाहिजे, तर आहेच. मग आता आपल्याला व्याख्या कशी सांगता येईल? ज्या नामावरून पुल्लिंग अथवा स्त्रीलिंग चा बोध होतो, है ना, मग त्याला किंवा त्या शब्दाला लिंग असे म्हणतात. किंवा ज्या नामावरून पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसलिंग अशा प्रकारच्या भेदांचा बोध होतो, या लिंगांचा बोध होतो, तो शब्द किंवा त्या शब्दाला लिंग असे म्हणतात. इथपर्यंत समजलं. आता आपण डायरेक्ट उदाहरणावर जाऊया. मी तुम्हाला विचारेन, तुम्ही मला सांगणार, ठीक आहे? म्हणजे लागलीच अभ्यासच होऊन गेला आपला. बघा, त्यामध्ये असं आहे, तुम्हाला दिसतंय का? याला व्यवस्थित करतो असं, म्हणजे सगळ्यांना दिसलं पाहिजे, वाचताही आलं पाहिजे आणि त्यांना लिहिताही आलं पाहिजे.